उमेदवारी मिळाली. त्याचबरोबर पंचायत समिती आमनापूर गणामधून आमनापूर विठ्ठलगाडी गावचे युवक नेते आदरणीय वैभवदादा उगळे यांनाही उमेदवारी मिळाली. खऱ्या अर्थानं या पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्ष असेल किंवा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष असेल, या काँग्रेस पक्षावरती अफाट प्रेम करणारी सर्वसामान्य लोक या महाराष्ट्रामध्ये आहेत. कारण की सांगली जिल्हा हा अतिशय काँग्रेसवरती प्रेम करणारा जिल्हा आहे. या सांगली जिल्ह्यातून काँग्रेसनं या महाराष्ट्रामध्ये भरपूर अशी उमदी नेतृत्व वर गेली आहे. त्यामध्ये आदरणीय वसंतदादा पाटील असतील, दादांच्या पावलावरती पाऊल ठेवून या पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब, पतंगराव कदम साहेबांनी या मतदारसंघामध्ये सहभाग नोंदवला, त्यांची एंट्री या मतदारसंघामध्ये झाली आणि खऱ्या अर्थानं दादांनी रुजवलेली काँग्रेस वाढवण्याचं काम डॉक्टरजी पतंगराव कदम साहेबांनी या भागामध्ये घराघरामध्ये पोहोचवली. आणि डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांचा राजकीय प्रवास आणि त्या प्रवासामध्ये खऱ्या अर्थाने या आमनापूर गावाचा फार मोठा वाटा आहे. कारण की आमनापूर गावामध्ये एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामधून आलेले उगळे सर आणि त्यांच्याकडे या समाजाप्रती असणारी काम करण्याची इच्छा, ध्येय, जिद्द, ही जिद्दच या आमनापूर गावातील स्वातंत्र्य सैनिकांनी, जुन्या लोकांनी ओळखली. आणि या गावामध्ये, कारण की आमनापूर गाव हे स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आहे, स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेणारं गाव आहे आणि अन्यायाच्या विरुद्ध नेहमीच लढत राहणारं हे गाव, या गावाला कुठेतरी आपल्या दिशा मिळाली पाहिजे आहे, विकासाच्या दृष्टीनं हे गाव पुढे गेलं पाहिजे आहे. ह्याच ध्येय धोरणानं या गावातील जुन्या जाणत्या ज्येष्ठ लोकांनी, मामा जुनी जाणती ज्येष्ठ लोक जरी आज बरीचशीच आपल्यातून निघून गेले असतील, स्वातंत्र्य सैनिक बरेचसेच निघून गेले असतील, तरी सुद्धा आज या सभेच्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर उगळे भाऊंच्यावरती प्रेम करणारे, उगळे भाऊंच्या राजकीय प्रवासात, सामाजिक प्रवासात ज्यांनी जवळून पाहिला, भाऊंच्या खांद्याला खांदा लावून प्रामाणिकपणे ज्यांनी काम केलं, ती सर्व मंडळी अजूनपर्यंत हा भाऊंचा विचार त्याच पद्धतीनं भाऊंची पार्टी चालवत आहेत आणि ती लोक आजही या ठिकाणी उपस्थित आहेत.
उगळे भाऊंच्या पश्चात ही जबाबदारी वैभवांच्याकडे आली असली तरी सुद्धा वैभवांना मार्गदर्शन करत असताना, ह्या गावाचा विकास होत असताना आपली लोक कुठे दुरावली नाही पाहिजेत, आपल्या लोकांना आपल्यामध्ये सामावून घेतलं पाहिजे आहे. हा जो जुन्या जाणत्या लोकांचा विचार भाऊंच्या बरोबर ज्या लोकांनी काम केलं त्या लोकांनी नेहमीच या पार्टीमध्ये रुजवत ठेवला आणि त्याच पद्धतीनं भाऊंच्या विचारावरती ही पार्टी भाऊंच्या पश्चात त्याच पद्धतीनं काम करत राहिली. भाऊंच्या जाण्यानंतर साहेबांचंही आपल्या सर्वांच्यातून निघून गेले आणि खऱ्या अर्थानं या आपल्या मतदारसंघावरती, या सांगली जिल्ह्यावरती किंबहुना या महाराष्ट्रावरती शोककळा पसरली. कारण की एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेला आपले साहेब, एक सोगळ मोकळा असणारं व्यक्तिमत्व या मतदारसंघामध्ये काम करत असताना, फिरत असताना सर्वसामान्य गोरगरीब लोकांच्या काळजामध्ये जागा निर्माण करणारे साहेब, अगदी लहानांच्या पासून मोठ्यांच्या पर्यंत सहज बोलणारे, त्याचबरोबर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायापालट करून दाखवणारी क्षमता असणारे आपले साहेब, त्यांनी आपल्याला खऱ्या अर्थानं दिशा दिली. त्यांच्या जाण्यानंतर डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी त्यांचा विचार, त्यांचा ध्यास त्याच पद्धतीने अवलंबला आणि साहेबांच्या पश्चात या मतदारसंघाची किंबहुना या जिल्ह्याची जबाबदारी आपले नेते आदरणीय विश्वजित कदम साहेबांनी स्वीकारली आणि अगदी त्यानंतर सातत्यानं या भागाचा विकास झपाट्यानं झाला पाहिजे आहे, आपल्या लोकांचा प्रपंच उभा राहिला पाहिजे आहे, आपली ही गावखेड्यातली माणसं सुशिक्षित सक्षम झाली पाहिजे आहेत, या विचारानं प्रेरित झालेले बाळासाहेब अखंड अहोरात्र काम करत आहेत. हे काम करत असताना त्यांच्या कामाचा जरी आपण उल्लेख करायचा झाला, शैक्षणिक क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, संस्थात्मक क्षेत्र असेल, त्याचबरोबर शेती क्षेत्र असेल, कारण की सर्वसामान्य कुटुंबातून आलेले साहेब आणि त्याच साहेबांचा वारसा जपणारे आपले विश्वजित कदम साहेब, खऱ्या अर्थानं या ग्रामीण भागातला शेतकरी टिकला पाहिजे आहे, शेतकरी मोठा झाला पाहिजे आहे, ह्या भावनेतून साहेबांनी सहकार क्षेत्राला फार मोठी गती दिली आणि सर्वसामान्य गोरगरीब पर्यंत शेतीच्या बाबतीतल्या सोयी सुविधा पुरवणे असेल, सर्व क्षेत्रामध्ये जेव्हा काम करत असताना त्यांचा कामाचा आवाका बघितला, महाराष्ट्रामध्ये आपल्या नेत्याचं असणारं वजन पाहिलं तर काम करत असताना विश्वजित कदम साहेबांच्या मध्ये आपल्या सर्वांना नेहमीच दिसून येतं, साहेब अगदी मोकळ्या मनाचे होते, सगळं होतं बरोबर आहे, पण साहेबांच्या नंतर जे हे विश्व आहे ते अबाधित राखण्याचं काम, त्याला कुठल्याही कोणत्याही बाजूने कधीही धक्का न लागण्याचं काम अगदी सुसंस्कृतपणे करणारं आपलं नेतृत्व डॉक्टर विश्वजित कदम साहेब. आणि भाऊंच्या पश्चात, साहेबांच्या पश्चात काम करत असताना या काँग्रेस पक्षाचा एक विचार आहे. काँग्रेस पक्ष काम करत असताना सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी काम करत असतो आणि ही आपली जनता, ही सर्वसामान्य गोरगरीब लोक कुठेतरी पुढे आली पाहिजे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची मुलं असतील ही सक्षम झाली पाहिजे आहेत. या विचारानं प्रेरित झालेलं हे कुटुंब त्याच पद्धतीनं काम करत आहे आणि या विश्वजित कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आणि या काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना प्रामुख्याने एक गोष्ट जाणवून येते की प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला ह्या पक्षामध्ये उशिरा का असेना 100% फळ मिळतं आणि सातत्यानं काम करणारी लोक सोबत असल्यामुळं, जुनी माणसं सोबत असल्यामुळं आणि ह्या युवा पिढीला विचारात घेतल्यामुळं या गावाचा कायापालट करण्यामध्ये ज्या पद्धतीनं भाऊंचा सिंहाचा वाटा आहे त्याच पद्धतीनं त्यांच्या पावला पावलावरती पाऊल ठेवून राजकारण करण्यापेक्षा आपण समाजकारण केलं पाहिजे आहे आणि समाजकारण करण्यासाठी आपल्याला राजकीय प्रणालीत असणंच महत्त्वाचं आहे. ह्याच हेतून या आमनापूर गावातील, विठ्ठलवाडी गावातील, सर्व आजूबाजूच्या गावातील सर्वच लोकांनी वैभवदादा असतील यांना उमेदवारी मिळावी, सुदीप भैया असतील यांना उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले. आणि साहेबांचा आपला अजेंडा आहे की होतकरू प्रामाणिक लोकांना, तरुणांना संधी मिळावी. तरुणांना संधी मिळावी याचा अर्थ आपल्या जुन्या अनुभवी लोकांना कुठेतरी सोडायचं अशी नाही, कारण की त्यांचा अनुभव पाठीशी घेऊनच ही तरुण पिढी येणाऱ्या भविष्य काळामध्ये विकासाच्या दृष्टीने जाईल. कारण की सकारात्मक विकास करणं हेच काँग्रेसचं ध्येय आहे. ह्यासाठी डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या पलूस तालुक्यामध्ये असणाऱ्या चारही गटामध्ये आपले सर्व उमेदवार आहेत आणि त्यामध्ये असणारा हा अंकलखोप जिल्हा परिषद गट आणि अंकलखोप जिल्हा परिषद गट म्हणजे तर कृष्णेच्या काठावरती संपूर्ण गावं ही वसलेली आहेत आणि खऱ्या अर्थानं आपल्या कृष्णेची मातीही कसदार आहे आणि पाणीही कसदार आहे. त्याचमुळं आपले जे उमेदवार आहेत सुदीप भैया गर्दे आणि आदरणीय वैभवदादा उगळे यांना आपण येणाऱ्या ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्यानं सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नांचं उत्तर घेऊन येण्यासाठी आपण यांना पुढे पाठवायचं आहे. त्याच दृष्टीने आपण सर्वजणांनी की येणारे 8-10 दिवस प्रामाणिकपणे काम करूया. येणाऱ्या 7 तारखेला जे मतदान होणार आहे त्यामध्ये आपल्या पक्षाचं जे चिन्ह आहे ते पक्षाचे चिन्ह हात आहे. आणि आज आपली सभा काँग्रेस पक्षाची या आमनापूरमधील हनुमान मंदिराच्या समोर होत आहे. आणि खऱ्या अर्थाने एक अतिशय योगायोग चांगला म्हणावा की आज शनिवारचा दिवस आहे. तर पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपल्या पक्षाचं जे चिन्ह आहे, आपले जे हात आहे, ज्या हातांच्या जोरावरती आपण आपला प्रपंच आपण बळकट करतोय, त्याच पद्धतीने आपल्या पक्षाचे हात आपण बळकट करायचे आहेत, आपल्या नेत्याचे हात आपण बळकट करायचे आहेत. त्यासाठी सर्वांनी एकदा दोन्ही हात वर करायचा आहे. सर्वांनी एकदा दोन्ही हात वर करा. आणि आपण एकदा या हनुमान रायाच्या मंदिराच्या समोर उभा आहे, आपण एकदा या मारुती रायाचा जयघोष करूया. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. खऱ्या अर्थानं जो आपला हात आहे, आपण येणाऱ्या 7 तारखेपर्यंत प्रत्येक घराघरापर्यंत म्हणजे प्रत्येक मनामनामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि येणाऱ्या या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये अतिशय मताधिक्यांना आपल्या दोन्हीही उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे सहर्ष असं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.